नवीन ड्रेनेज लाईन टाकून अहिल्यानगर शहरातील ड्रेनेजची समस्या सोडविण्याकरिता केंद्र आणि राज्य सरकारने अहिल्यानगर महानगरपालिकेला तब्बल 127 कोटी रुपयांचा निधी दिलाय. मात्र अहिल्यानगर महानगरपालिकेकडून भुयारी गटार योजना उद्ध्वस्त करण्याचं काम केलं जात आहे, असा आरोप शहरातील युवा नेते नितीन भुतारे यांनी केलाय. अहिल्यानगर शहरात ड्रेनेज लाईन व्यवस्थित करण्याकरिता तसेच अहिल्यानगर शहरातील ड्रेनेज लाईनचं पाणी सीना नदीत सोडल्यामुळे सीना नदीचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत होतं. त्यामुळे राष्ट्रीय हरित लवाद यांच्या आदेशानं प्रदूषण कमी करण्यासाठी केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन ड्रेनेज लाईन टाकण्याकरिता आणि शहरातील ड्रेनेजची समस्या सोडविण्याकरिता 127 कोटी रुपयांचा निधी अहिल्यानगर महानगरपालिकेला देण्यात आला. त्या माध्यमातून निविदा प्रक्रिया राबवून 30 जून 2018 रोजी मे ड्रीम कन्स्ट्रक्शन नंदुरबार या कंपनीला कार्यारंभ आदेश देऊन हे काम शहरातील अनेक भागांमध्ये सुरू करण्यात आलं. हे काम आजपर्यंत पूर्ण झालं नाहीये. संबंधित कंपनीनं काम पूर्ण झालेले चाचणी देखील दिलेली नाही. या कामामध्ये हे संपूर्ण ड्रेनेजचं पाणी शहरातून नदीमार्गे भुयारी गटार टाकून फरियाबाग येथील शुद्धीकरण प्रकल्प येथे जमा करून पाण्याचं शुद्धीकरण करून शेतीला पूरक असं पाणी देण्यात येणार आहे, अशी ही योजना आहे. मात्र भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून झालेली कामं आता काढून टाकण्याचा प्रकार अहिल्यानगर महानगरपालिकेचे अधिकारी आणि काही काँक्रिटीकरण रस्त्यांची कामं सुरू असलेले ठेकेदार हे करतायत. त्यात राज्य सरकारच्या नगरोत्थान अंतर्गत 150 कोटी रुपयांची कामे नगर शहरात सुरू आहे, तर नागरिक क्षेत्र वस्ती 40 कोटी रुपयांच्या निधीतील रस्ते काँक्रिटीकरणाची कामे सुद्धा सुरू आहे. त्याच मार्गावर पहिले भुयारी गटाचं काम करण्यात आलं होतं, परंतु या अनेक मार्गांवर भुयारी गटार काढून टाकून पुन्हा नव्यानं ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम या संबंधित ठेकेदाराकडून करण्यात आल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे भुयारी गटाचे 127 कोटी रुपये वाया जाण्याचा प्रकार अहिल्यानगर महानगरपालिकेकडून होत आहे, असा आरोप नगर शहरातील नितीन भुतारे यांनी केलाय. भुयारी गटार काढून टाकून 2 वर्षाच्या आतच पुन्हा नवीन ड्रेनेज लाईन गटारीचं काम अहिल्यानगर महानगरपालिकेने केलंय. यात बांधकाम विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार या दोघांनी मिळून हा घोटाळा सुरू ठेवलाय. त्यांच्यामुळेच शासनाचे 127 कोटी रुपये वाया जात आहेत, असं देखील नितीन भुतारे यांनी म्हटलंय. त्यामुळे संबंधित महानगरपालिकेच्या अधिकारी आणि ठेकेदारांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी शहरातील युवा नेते नितीन भुतारे यांनी पंतप्रधान नरेंद्र modi तसेच maharashtraचे मुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्याकडे रजिस्टर पोस्टानं निवेदन पाठवून केली आहे.
अहिल्यानगर महानगरपालिकेला केंद्र सरकार व राज्य सरकारने अमृत अभियानाअंतर्गत भुयारी गटार योजनेकरिता 127 कोटी रुपयांचा निधी दिला होता. हा निधी ह्याच्याकरिता दिला होता की आपण याच्या मागे ज्या काही शहरातील ड्रेनेज लाईनचं पाणी आहे ते सीना नदीमध्ये सोडायचं व त्या पाणी सोडल्यामुळं सीना नदी प्रदूषित होत होती.
हे पाणी सीना नदीमध्ये न सोडता हे सीना नदी मार्गे भुयारी गटारच्या माध्यमातून फर्याबाग येथील जो काही जलशुद्धीकरण प्रकल्प आहे त्याच्यामध्ये सोडल्या जाईल व ते पाणी स्वच्छ होऊन हे शेतीला मिळेल. ही योजना शासनाची आहे. याच्या माध्यमातून हजारो हेक्टर शेती पाण्याखाली येईल. हा प्रकल्प शासनाचा आहे. या संपूर्ण भुयारी गटारचं काम मागील काही दिवसांपूर्वी पूर्ण झालं. पूर्ण झाल्यानंतर अजूनपर्यंत भुयारी गटार योजनेचे जे ठेकेदार आहे ड्रीम कन्स्ट्रक्शन नंदुरबार यांनी महानगरपालिकेला ही लाईन अजून हस्तांतर देखील केलेली नाही. त्याचा देखभाल दुरुस्तीचा कालावधी सुद्धा संपलेला नसताना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी व आज जे रस्ता कॉन्क्रिटीकरणाचे कामं सुरू आहेत, नगर उत्थान अंतर्गत असतील, 150 कोटीचे, 40 कोटीचे नागरी वस्ती सुविधा अंतर्गत असतील, याच्या माध्यमातून रस्ते कॉन्क्रिटीकरण करत असताना भुयारी गटारच्या माध्यमातून ज्या काही ड्रेनेज लाईन टाकल्या त्या उद्ध्वस्त करून पुन्हा नव्याने 2 वर्षाच्या आत त्या लाईन टाकण्याचं काम महानगरपालिकेचे अधिकारी करत आहे. केवळ ठेकेदारांना व या अहिल्यानगर शहरातील राजकारण्यांना पोचण्यासाठी हा करोडो रुपयांचा भ्रष्टाचार या ठिकाणी चालू आहे. जर पाहिलं तर भुयारी गटार मागे टाकल्यापासून याची वर्क ऑर्डर 30/6/2018 पासून भविष्यातील 50 वर्षाकरिता केंद्र सरकारने हा निधी दिलेला आहे. 50 वर्षात अहिल्यानगरला या कामासाठी परत निधी येणार नाही, परंतु 2 वर्षाच्या आत या लाईन पालिकेच्या अधिकाऱ्यांनी उद्ध्वस्त केल्या व त्याच्यावर दुसऱ्या लाईन टाकून पैसे उकळण्याचा प्रकार या महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहे. त्याच्यामुळं मी पंतप्रधान नरेंद्र modi असतील, मुख्यमंत्री असतील यांना सांगितलं, त्यांना निवेदन पाठवलं. कालच रजिस्टर पोस्टाने त्यांना निवेदन पाठवलं. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर, ठेकेदारांवर गुन्हे दाखल करावेत व योग्य ते न्याय या अहिल्यानगरकरांना द्यावा, अशी विनंती मी त्या निवेदनामध्ये केलेली आहे.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.